विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील तसेच पोलीस स्टाफ आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण यांच्यामार्फत नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या दारू विकणाऱ्या तसेच जुगार व्यावसायिकांवर कारवाई करत नारायणगाव पोलीस स्टेशनतर्फे तब्बल 18 ठिकाणी अवैधरित्या दारू विक्रेत्यांवर छापा टाकून एकूण 2,97,000 रुपये किमतीचे 926 लिटर दारू व वाहने पकडली असून 3 ठिकाणी जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच अत्यंत घाणेरड्या जागेत सुरू असलेल्या गावठी दारू निर्मितीच्या हातभट्ट्या देखील उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, नारायणगाव.
त्याच्यात काय टाकलं ते खराब होईल.
ते बुजलं होतं आपण आता काय आहे का फावडं बिवडं असलं तर मग हे करून टाकू.
फोडायला होय.
हम्म.